वडवणीत हिंगलाज माता प्रगट दिन उत्साहात साजरा. भावसार समाजाची कुलदैवत असलेल्या श्री हिंगलाज माता प्रकट दिन ज्ञानोबा तुकाराम हिंगलाज माता की जय महिला वर्ग फुगड्या खेळत व चौकात चौकात फटाक्यांच्या आतिषबाजी करत वडवणी भावसार समाजाकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील हिंगलाज माता मंदिरात मुख्य कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शहरातील सर्व समाज बांधव, विशेषतः महिलांची मोठी गर्दी होती. यावेळी हिंगलाज माता प्रकट दिनाचे मुख्य आकर्षण होते वारकरी श्री संत ज्ञानेश्वर महाराज शिक्षण संस्था येथील बालवारकरी भक्ती मंडळ यांच्या टाळ, मृदंग व ज्ञानोबा तुकारामच्या जय घोषणांनी वडवणीकरांचे लक्ष वेधून घेतले. श्री हिंगलाज माता प्रकट दिनानिमित्त शहरातील भावसार समाजाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये सकाळी 8 वाजता श्री हिंगलाज मातेचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्री हिंगलाज मातेची पालखी मिरवणूक शोभायात्रा संपूर्ण शहरात सर्व समाज बांधव, महिला, युवक यांच्या उपस्थित व वारकरी श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी शिक्षण संस्था येथील सर्व वारकरी बाल भजनी मंडळाच्या उपस्थितीमध्ये ज्ञानोबा तुकाराम हिंगलाज माता की जय अशा घोषणा देत व चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत फुगड्याचा आनंद घेत भक्तिमय वातावरणात पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक नंतर दुपारचे 12 वाजून 30 मिनिटे वाजता हिंगलाज मातेची महाआरती यजमान श्री ह. भ. प. ज्ञानोबा माऊली जनार्दन बेदरकर महाराज व प्रकाश सुखदेव गार्डी यांच्या हस्ते करण्यात आली. दुपारी 1 ते 4 या वेळेत महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. हिंगलाज माता प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमास भावसार समाज बांधव, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.